आपण पाहत आहात Raj aadnya News, नवा दृष्टिकोन, नवा विचार. lonkheda येथील श्री सातपुडा विद्यालय लोणखेडे व खाजगी प्राथमिक विद्यामंदिर लोणखेडे यांच्या संयुक्त विद्यमाने सन 2025 ते 26चा वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ बुधवारी सकाळी 10 वाजता विद्यालयाच्या प्रांगणात मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जीवन साधना विद्या मार्गदर्शक मंडळचे अध्यक्ष dipak patil हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून तहसीलदार संभाजी शिवाजी पाटील, पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, गट विकास अधिकारी संदेश पोद्दार, गट शिक्षण अधिकारी योगेश सावळे तसेच जीवन साधना विद्या मार्गदर्शक मंडळचे उपाध्यक्ष उद्धव रामदास पाटील उपस्थित होते. कार्यक्रमात शैक्षणिक, क्रीडा व विविध उपक्रमात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. मान्यवरांनी आपल्या भाषणातून विद्यार्थ्यांना सातत्य, मेहनत व शिस्तीचं महत्त्व पटवून दिले. कार्यक्रमाचं आयोजन मुख्याध्यापक तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद यांच्या सहकार्यानं यशस्वीरित्या करण्यात आले. कार्यक्रमास पालकवर्ग व ग्रामस्थांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली होती.
किंवा प्रामाणिकपणे अभ्यास केला, ज्या प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण आपलं कौशल्य दाखवलं, त्या सर्व विद्यार्थ्यांचा आज सत्कार करण्यात आला. एवढ्या सगळ्या विद्यार्थ्यांचा सत्कार, मला वाटतं आजच्या या कार्यक्रमामध्ये प्रथम, द्वितीय आणि तृतीय असे 3 नंबर देण्यात आले. परंतु मला असं वाटतं की पुढच्या वेळेस तुमच्या सगळ्यांनी एवढे प्रयत्न केले पाहिजे की सर्व शिक्षकांना प्रश्न पडला पाहिजे की किती मुलांना, कमीत कमी 4 ते 5 मुलांना प्रथम क्रमांक दिला गेला पाहिजे, दुसऱ्या तसंच द्वितीय तृतीय क्रमांकासाठी सुद्धा एवढी स्पर्धा तुमच्यात राहिली पाहिजे, असं मला तुम्हाला एक सांगायचं आहे. आणि तुमच्या सगळ्यांकडे ती बुद्धिमत्ता आहे, सगळ्यांकडे ते कौशल्य आहे, फक्त कमतरता कुठे आहे कोण सांगेल? तुम्ही कुठेतरी जिद्द, चिकाटी किंवा प्रयत्नामध्ये थोडेफार कमी पडलात. आज ज्यांचा सत्कार झाला त्यांच्यापेक्षा तुम्ही थोडेसे किंचित काही प्रयत्न केले असतील, परंतु थोडे कमी प्रयत्न झाले असतील. तर सर्वांनी पुढच्या वेळेस हे सगळे प्रयत्न करावे. त्या जिद्दीने, चिकाटीने आणि प्रयत्नाने तुम्ही सुद्धा या सगळ्या सत्कारात सहभागी राहावं. म्हणजे पाहुण्यांना, प्रवीण पाहुण्यांना कंटाळा आला पाहिजे की किती विद्यार्थ्यांना बक्षीस द्यावं. करा ना यावेळेस प्रयत्न सगळे. आवाज कंटाळा वाटतं, कंटाळलेत का? हा, असा आवाज आला पाहिजे. ह्या मागाशी बापूसाहेबांची चर्चा करताना बापूसाहेबांनी सांगितलं की इथल्या शाळेचे बरेच विद्यार्थी इथे डॉक्टर झाले. या संस्थेच्या बऱ्याच शाखा आहेत, त्या शाखेचे इतर शाखेचे विद्यार्थी म्हणजे इथं बसलेले बीडीओ साहेबही मला वाटतं इथल्या संस्थेमध्ये शिकलेले आहेत, इथल्या शाळेत शिकलेले आहेत. इथल्या शाळेचे विद्यार्थी जर एवढे गुणवंत आहेत, आपणही.
आम्ही जेव्हा शाळेत होतो, म्हणजे मी जेव्हा शाळेत होतो तेव्हा ड्रेसवरचे अधिकारी बघितले की असं वाटायचं की आपण, मी नववीत असताना ड्रेसवरती त्या काळात PSI police sub inspector असायचे प्रत्येक तालुक्याला किंवा पोलीस स्टेशनला, त्यांना बघितलं बुलेटवरती जाताना की आम्हाला असं वाटायचं की आपणही अधिकारी झालं पाहिजे. आणि ती प्रेरणा, तो जोश तुमच्यातही आला पाहिजे म्हणून मला वाटतं बापूसाहेबांनी आज आम्हाला सगळ्या अधिकाऱ्यांना आमंत्रित केलेलं आहे. तर तुमच्यातही ती प्रेरणा आली पाहिजे. तर त्या बाबतीत तुम्ही किती विद्यार्थ्यांना असं वाटतं की त्यांनी फोर्समध्ये किंवा मिलिटरीमध्ये, पोलीस विभागामध्ये गेलं पाहिजे? किती लोकांना, किती विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना वाटतं? अरे वा, खूप मेजॉरिटी आहे बापूसाहेब. ठीक आहे, तुम्हाला त्यासाठी अभ्यासाबरोबर शारीरिक, ठीक आहे, हात खाली घ्या, अभ्यासाबरोबर शारीरिक फिजिकली ऍक्टिव्हिटीज.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.